श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशी, एकादशीला उपवास कसा करावा, उपवास कधी धरावा, उपवास कधी सोडावा, त्याचप्रमाणे उपवासात कोणते पदार्थ खावे आणि चुकूनही कोणते पदार्थ खाऊ नये, त्याचप्रमाणे कोणत्या गोष्टी आपण आषाढी एकादशीला करू नये याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 2025मध्ये आषाढी एकादशी 6 जुलै रविवार या दिवशी आली आहे. या दिवशी सर्वात मोठी आषाढी एकादशी असते. आषाढी एकादशीचा उपवास लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण करतात. स्त्री पुरुष अगदी लहान मुलं देखील हा उपवास करत असतात. उपवास आपल्याला 6 तारखेला रविवारी संपूर्ण दिवसभर उपवास करायचा असतो आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर आपण ज्यावेळेस दुपारचं जेवण करतो त्यावेळेस हा उपवास सोडायचा असतो. उपवास सोडताना आपल्याला सात्विक पदार्थ बनवून, गोडाचा पदार्थ बनवून नैवेद्य देवांना दाखवून मग उपवास आपल्याला सोडायचा असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे घालायचे आहे, देवघरातील देवांची पूजा करायची आहे, विठ्ठलाची पूजा करायची आहे. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर यांची विधिवत पूजा आपल्याला करायची आहे. त्यानंतर उपवासाच्या दिवशी आपल्याला काय खायचं आहे आणि कुठले पदार्थ चुकूनही या दिवशी खाऊ नये हे पाहूया. उपवासात आपण सात्विक आणि हलके अन्न घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. बघा, उपवास म्हणजे काय? या दिवशी उपासी राहणे असं नाही. या दिवशी जरी आपण भाजी पोळी हे पदार्थ खात नसलो तरी देखील उपवास म्हटलं तर या दिवशी दिवसभर उपवासाचे पदार्थ खात राहणे म्हणजे उपवास नव्हे. उपवासाच्या दिवशी आपल्याला हलका आहार घ्यायचा असतो आणि सात्विक आहार घ्यायचा असतो. उपवास म्हणजे उप म्हणजे देवाच्या जवळ जाणे. बघा, या दिवशी आपण केळी, सफरचंद, पेरू, द्राक्षे, डाळिंब, संत्री इत्यादी फळे खाऊ शकतो. त्याचप्रमाणे दूध आणि दुधाचे पदार्थ जसं की दूध, दही, ताक, लोणी हे पदार्थ खाऊ शकतो. त्याचप्रमाणे उपवासाचे पदार्थ आपण या दिवशी खाऊ शकतो. साबुदाणा, राजगिरा, शिंगाड्याचे पीठ, कट्टूचे पीठ, साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा, साबुदाण्याचे थालीपीठ, राजगिऱ्याची खीर, राजगिऱ्याचे लाडू, बटाट्याची भाजी ज्यात कांदा लसूण वापरलेला नाही अशी बटाट्याची भाजी, बटाट्याचे चिप्स या प्रकारे आपण उपवासाला चालणारे सर्व पदार्थ खाऊ शकतो. त्यानंतर या दिवशी आपण ताक, लिंबू सरबत, नारळ पाणी, फळांचा रस ह्या गोष्टी देखील आपण या दिवशी घेऊ शकतो.
आपल्याला उपवासाच्या दिवशी कोणते पदार्थ चुकूनही खायचे नाही? तर बघा, आपल्याला उपवासाच्या दिवशी उपवासाला न चालणारे पदार्थ खायचे नाही. त्याचप्रमाणे आपल्याला उपवासाच्या पदार्थामध्ये सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. आपल्या घरातील जे पांढरे मीठ आहे ते मीठ आपल्याला वापरायचे नाही. त्यानंतर आपल्याला बाहेरचे तळणीचे पदार्थ खायचे नाही किंवा बाहेरचे उपवासाचे पदार्थ आपल्याला खायचे नाही, कारण आपण उपवास हा आपल्यासाठी करत असतो. बाहेरच्या पदार्थांमध्ये सात्विकता नसते, बाहेरच्या पदार्थांमध्ये आपल्याला जी शुद्धता पाहिजे ती नसते. त्यामुळे आपण आपल्या घरात तळणीचे पदार्थ उपवासाचे तळून खाऊ शकतो. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला तुम्ही जरी उपवास करत नसला तरी देखील या दिवशी आपल्याला मांसाहार घरात चुकूनही करायचा नाही. शक्य झाल्यास कांदा लसूण स्वयंपाकात वापरायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी चुकूनही मद्यपान, तंबाखू खाणे हे पदार्थ पूर्ण वर्ज्य करायचं आहे. त्याचप्रमाणे बाहेरील अन्न किंवा तळलेले, मसालेदार किंवा प्रक्रिया केलेले पदार्थ या दिवशी खाणं शक्यतो टाळायचं आहे. तुम्ही जरी उपवास करत नसला तरी देखील या दिवशी चुकूनही आपल्याला भाताचं सेवन करायचं नाही. बघा, एकादशीला भात खाऊ नये असं म्हटलं जातं. तुम्ही उपवास करत जरी नसाल तरी देखील आपल्याला चुकूनही या दिवशी भात सेवन करायचा नाहीये. उपवास कधी सोडावा? तर पहा, दुसऱ्या दिवशी सकाळी पारण वेळेत उपवास सोडायचा असतो. उपवास सोडण्याच्या पूर्वी बघा, उपवास सोडण्यापूर्वी आपल्याला विठ्ठलाची पूजा करायची आहे. तुम्हाला ब्राह्मण असेल तर ब्राह्मण किंवा गरजूंना या दिवशी दान करायचं आहे. या दिवशी सात्विक भोजन आपल्याला बनवायचं आहे, जसं की वरण भात, दही भात, साधी भजी, पापड, हलके अन्न, त्याचप्रमाणे एखादा गोडाचा पदार्थ, असं हलकं अन्न बनवून देवांना नैवेद्य दाखवून आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला काही ज्या गोष्टी आहे किंवा काही चुका आहेत या चुका आपल्याला अजिबात करायच्या नाही. जसं की या दिवशी कोणाशीही खोटं बोलू नये, मन शांत ठेवावे, क्रोध वाद टाळावेत, रात्री जागरण करून भगवान प्रभू भजन किंवा ध्यान करावं. या दिवशी जास्तीत जास्त विठ्ठलाची पूजा, भजन, आरती, अभंग, भक्तिगीत, विष्णू सहस्रनाम स्तोत्र किंवा श्रीमद भगवद्गीता याचं वाचन करावं, कीर्तन करावं. कोणाशीही या दिवशी खोटं बोलू नये, कोणाची निंदा करू नये. मग एकीकडे तुम्ही उपवास करता, दुसरीकडे जर का तुम्ही हे खोटं बोलत असाल, निंदा करत असाल, कोणाचा अपमान करत असाल तर तुम्ही केलेल्या उपवासाचं तुम्हाला काहीच फळ मिळत नाही. या दिवशी जास्तीत जास्त आपल्याला विठ्ठल रुक्मिणीची सेवा करायची आहे, भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा करायची आहे, आपलं कुलदेवतेचं या दिवशी नामस्मरण करायचं आहे. याचप्रमाणे या दिवशी आपल्याला ही एक चूक देखील अजिबात करायची नाही. आपल्याला तुळशीपत्र श्रीहरी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, विठ्ठलांना देखील प्रिय आहे, परंतु या दिवशी तुळशीपत्र चुकूनही तोडायचं नाही. तुळशीपत्र तुम्ही आदल्या दिवशी तोडून ठेवू शकतात आणि ते एकादशीच्या दिवशी पांडुरंगांना अर्पण करू शकतात. या दिवशी आवर्जून तुळशीपत्र पांडुरंगांना अर्पण करावे.